KARMDAND मराठी वृत, लढा सत्याचा.
श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था गेल्या सोळा वर्षापासून कार्यरत आहे आणि उत्तम प्रकारे कार्य चालू आहे. आणि गेल्या पंधरा वर्षामध्ये म्हणजे साधारण तीन टर्ममध्ये निवडणुका लागल्या नाहीत, म्हणजे बिनविरोध झालं. परंतु अचानक ह्या दोन हजार पंचवीसमध्ये निवडणूक लागली. ही निवडणूक लागण्याची परिस्थिती का निर्माण झाली?
नमस्कार, मी शिवशरण गुरुलिंगप्पा वरनाळे, मी चेअरमन श्री महात्मा बस नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मुरुम. मी या पतसंस्थेचा संस्था स्थापनेपासून चेअरमन आहे आणि तीनदा निवडणूक झाली, पण सर्व निवडणुका बिनविरोध पडल्या. पण ह्या निवडणुकीस काही सभासदांनी निवडणूक करण्याचा घाट घातला. निवडणूक खरं म्हणजे होणे हे येतच येत नाही, पण तरी काही सभासदांना आपण बी ह्या संस्थेचे म्हणजे संस्था मोठी झालेली आहे, संस्थेचा विकास भरपूर झालेला आहे, ह्या संस्थेला आम्ही चेअरमन व्हावं, आम्ही संचालक व्हायचे हे आशा उत्पन्न झाले. त्याच्यामुळे ते निवडणुकीच्या रिंगणात त्यांनी पॅनल करून थांबलेले आहे. आमच्या तेरा आम्ही या स्थापनेपासून तेरा सभा उमेदवार आहोत, त्याच्यात काही बदलही झालेले आहेत, पण ते उमेदवारांना त्यांनी फोडण्याचा भरपूर प्रयत्न केला. त्यांच्या बाजूने त्या आमच्या संचालकांना तिकडे खेचण्याचा प्रयत्न केला. एकही संचालक त्याच्यातून फुटलेला नाही. सर्व संचालक आमच्या बाजूने खंबीरपणे उभे राहिले आणि माझ्या पॅनलमध्ये ते आता सध्या उभे आहेत आणि आम्ही एकजुटीने ही निवडणूक लढवित आहोत.
सहकारातून समृद्धीकडे असा तुमचा उद्देश आहे, परंतु विरोधकांचं म्हणणं असं आहे की सावकारीतून श्रीमंतीकडे असा सध्या वाटचाल चालू आहे. यावर काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आम्ही संस्था स्थापन करते वेळी ह्या अगोदर व्यापारी नागरिक पतसंस्था मी स्थापन केलेली होती. त्यावेळी मार्केट यार्डात हे म्हणजे व्याजाने जे सहा टक्के व्याजाने पैसे दिले जात होते व्यापाऱ्यांना, त्याला पायबंद घालण्यासाठी त्यावेळी ती संस्था स्थापन झाली. नंतर तिथं तेरा वर्ष मी कारभार करून तिथं काही कारणाने मी तिथून सोडलो. तिथे काही म्हणजे समाजातील बहुसंख्य लोकांनी मला म्हणले, बा दुसरी एखादी पतसंस्था तुम्ही काढा. त्या प्रेरणेतून मी महात्मा बसवेश्वर पतसंस्थेची स्थापना केलो. आणि हे करत असताना इथं व्याज व्याजाने धंदा, सरकारी धंदा भरपूर होते. सरकारी धंद्याला कुठेतरी आटोका येईल म्हणून ही संस्था स्थापन केली. स्थापन करत असताना सोळा टक्के व्याजाने प्रथम आम्ही व्याजाची आकारणी करत होतो. नंतर जसजशी संस्था वाढत गेली तसतशी पंधरा टक्के, चौदा टक्के, तेरा टक्के, आज सध्या तेरा टक्क्याने आम्ही पैशाची पुरवठा सभासदांना करत असतो आणि गोल्ड लोन अकरा टक्क्याने देतो, वेअरहाऊस लोन बारा टक्क्याने देतो. याच्यात सहकारी आम्ही स्वतः सहकारी करण्याचा काही संबंध येत नाही आणि कर्मचारी सुद्धा कोणी सहकारी केल्याचं मला माहीत नाही. पण लोकांनी आरोप करतात की तुम्ही सहकारी करता, हे कुठल्या बिनबुडाचे आरोप हे लोक करत आहेत. सहकारीचा उलट सहकारी पायबंद घालण्यासाठी आमची संस्था सदैव कार्यरत आहे. आमच्या सहकारी इथे एक सहकारी चळवळ उभी राहिली, ह्या सहकारी चळवळीतून हे सहकारीला पायबंद घालण्याचा आम्ही आटोकाट असे प्रयत्न करत आहोत आणि ह्याला काही अंशी इथं यश आलेलं आहे आणि सहकार्याला पायबंद बसलेला आहे. उगाच खोटे नाटे आरोप करून आणि ह्यांनी निवडणूकचा घाट घातला आणि हे बिनबुडाचे हे लोक आरोप करत आहेत.
काही जनतेतून म्हणजे किंवा सभासदातून जे कर्ज घेणारे लोक आहेत त्यांच्यापुढे म्हणणं असं आहे की पतसंस्थेतून सावकारी चालवली जाते, तर म्हणजे नेमकं पतसंस्थेतून पतसंस्थेचा पैसा सावकारकीसाठी वापरला जातो असं त्यांचं मत आहे. यावर काय प्रतिक्रिया राहील तुमची?
हे पतसंस्थेतून पैसे काढण्याचा संबंधच येत नाही. पैसे कुठून हे बिनबुडाचे आरोप करत आहेत हे आम्हाला काही कळत नाही. हे कपोलकल्पित आहे. हे एकही पैसा तिथून कोणी काढू शकत नाही. सर्व ऑनलाईन पद्धतीने बँकिंग स्वरूपात ही संस्था चालत आहे. सध्या आमची संस्था संगणीकृत आहे. संगणीकृत असल्यामुळे तिथून पैसे कोणी काढ बाहेर काढण्याचा प्रश्नच येत नाही. पैसे संपूर्ण याच्या पतसंस्थेच्या कामासाठी तिथे पैसे वापरला जातो. दररोज दररोजचे ताळेबंद तिथे दररोज निघत असते आणि सर्व संगणीकृत असल्यामुळे पैसे बाहेर कोणी वापरण्याचा तिथं प्रश्नच नाही. उगाच बिनबुडाचे हे आरोप आहेत, त्यात काही तथ्य नाही.
काही चर्चा असंही चालू आहे की तुमच्या दुसरे पॅनल प्रमुख जे आहेत विकास पॅनलचे बसवराज वरनाळे आणि तुम्ही बंधूच आहात आणि तुम्ही दोघांनी मिळूनची पतसंस्थेची मुहूर्तमेढ रोवली, त्यामध्ये त्यांचा पण सिंहाचा वाटा आहे बसवराज वरनाळे यांचा. परंतु त्या रोजी तुम्ही एकत्र होतात, आज रोजी तुमच्या भावभावकीमध्ये भांडणामुळे निवडणुका लागल्यात असंही नागरिकांचं मत आहे. यावर काय प्रतिक्रिया आपली?
आम्ही दोघा सध्या कोणतेही आमच्या घरचे भांडण राहिलेले नाही. आमचे पूर्ण असे आम्ही विभक्त झालेले आहोत. पण त्यांची विचारसरणी वेगळी आहे आणि माझी विचारसरणी वेगळी आहे. मी सामाजिक माध्यमातून काम करतो. मी एक साहित्यिक कवी आहे, त्याच्यामुळे मी सामाजिक बांधिलकी पत्करून ही संस्था चाल चालवत आहे.
ही संस्था उभी करताना त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे का नाही?
हा, सहकार्य ज्ञात अज्ञात बहुसंख्य लोकांचे इथं सहकार्य लाभलेले आहे. त्यांनी एकटे सहकार्य केले नाही, पुष्कळ समाजातील लोक उत्स्फूर्त होऊन ही चळवळीला साथ दिली, ह्याच्यामुळे ही पतसंस्था उभी राहिली. फक्त त्यांनी एकटेच केले हे म्हणणे चुकीचं आहे आणि मी एकटा केलो हे अत्यंत चुकीचं आहे. सर्वांनी साथ दिल्यामुळे ही पतसंस्था उभी राहिलेली आहे. त्यांचं बी योगदान असेल आणि महात्मा बसवेश्वरला समर्पित होऊन ही संस्था उभी राहिलेली आहे.
सामाजिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण जनसामान्यांना सहकार्य व्हावं या हेतूने ही संस्थेची तुम्ही स्थापना केली. आज रोजी या संस्थेमध्ये जे सामाजिक चळवळ, सहकार संस्था, सामाजिक चळवळ चळवळीमधून जे संस्था तुम्ही चालवत आहात, यामध्ये कुठंतरी राजकारण्याने उडी घेतली असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, आजपर्यंत मी सोळा वर्षे इथं पतसंस्था चालू, कोणतीही राजकारणी ह्यात हस्तक्षेप केलेला नाही. राजकारणा कोणी कोणी म्हणजे सभासदांना कोणत्याही सभासदांना कर्ज द्या म्हणून कोणी राजकारणी लोक शिफारस केलेली नाहीत. आज रोजी ही संस्था ही सामाजिक चळवळीतून उभी आहे आणि सामाजिक सहकार्य चळवळ इथे राबविल्या जाते. आणि हे आमचे बंधू आज महत्वाकांक्षा पोटी इथे निवडणूक लावण्याचा घाट घातला, निवडणूक लावत आहेत आणि इथे राजकारणी लोकांचे काही काम नाही असे मला वाटते.
आता अशी चर्चा आहे की ही निवडणूक म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे गट व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अशी निवडणूक पार पडणार आहे, असेही मत नागरिकातून होत आहे. यावर काय प्रतिक्रिया आपली?
असे काहीही नाही. आज इथे आम्ही लिंग, जात, भेद, पंथ इथे काही आम्ही व्यवहारात वापरत नाही. हे व्यावसायिक स्वरूपात आम्ही हे पतसंस्था चालवित चालवित आहोत. कोणत्याही पक्षाचा इथे हस्तक्षेप नाही. आम्ही एका पक्षाला बांधील आहोत हे खरं असले तरी हे पतसंस्था चालवित असताना कोणतेही पक्षी स्वरूप आम्ही पुढे ठेवून आम्ही ही संस्था चालवित नाही. संस्थेत सर्व पक्षाचे लोक आहेत, सर्व पक्षाचे सभासद आहेत, सर्व पक्ष म्हणजे पक्षाचा संबंधच नाही. ही एक व्यापारी लोकांनी मिळून चालवलेली पतसंस्था. आमचे सर्व संचालक व्यापारी आहेत आणि ह्याच्या पक्षाचा कोणताही संबंध नाही. सर्व पक्षाचे लोक इथे गुण्यागोविंदाने नांदत आहेत.
एक दोन दिवसाखाली आपण महायुतीची बैठक घेतली असं ऐकण्यात आलं,
नाही नाही, महायुतीच नाही, सर्वच पक्षाचे ते लोक होते तिथं.
मग ते पक्षाचं लो पक्षाच्या लोकांची बैठक घेण्याचं काय कारण?
पक्ष निवडणूक लागल्यामुळे सर्वांना कल्पना यावी, सभासदांना बुवा इथं निवडणूक लागत आहे आणि निवडणुकीसाठी तयारी करावं.
नाही त्या त्यामध्ये
निवडणूक आता त्यांनी जर आता फॉर्म भरले तर आपण बी सर्वजण एकजुटीने लढवावं या उद्देशाने सर्वांची तिथे मिटिंग घेण्यात आलं.
म्हणजे एकंदरीत थोडं राजकीय परिपाठ ज्याला म्हणतात,
आता निवडणूक लागल्यामुळे राजकीय स्वरूप येणारच त्याला, राजकीय स्वरूप येणारच त्याला.
हा थोडंफार राजकीय स्वरूप आला असेल. काही सभासदामधून काय जे कर्जाच्या फाईलसाठी तुमच्याकडे आले होते त्यांच्याकडूनही अनेक लोकांना तुम्ही कर्ज नाकारले असंही त्यांचं मत आहे. नेमकं एक दोन असं कारण समजेल का कर्ज नाकारण्याचं काय?
नाही नाही नाही, कर्ज ज्यावेळी नाकारत असतो ते त्यांचं बाजारातील पत पाहिला जातो. त्यांचं जर करता बाजारात म्हणजे पतच नसेल, त्यांनी जर का कर्ज परतफेडीची सक्षमता नसेल तर त्यांचं कर्ज नाकारण्यात येते. त्याला कोणत्याही उद्देश म्हणजे मुद्दाम होऊन कर्ज नाकारलं जातं हे खोटं आहे.
शेतकऱ्याला कर्ज दिलं जातं का?
नाही नाही, शेतकरी सभासदच होऊ शकत नाही. व्यापारी, व्यावसायिक, लघुउद्योग हे सभासद होतात. शेतकऱ्यांना कर्ज देता येत नाही.
त्यांच्या स्थावर मालमत्तेवर कर्ज देता येतो का?
नाही नाही, शेतकरी म्हणून देतात नाही. व्यापारी, व्यावसायिक, उद्योग, नागरी सहकारी पतसंस्था आहे आणि बिगर शेती सहकारी पतसंस्था, म्हणजे ग्रामीण भागात बिगर शेती सहकारी पतसंस्था स्थापन करत. बिगर शेती म्हणल्यावर हे शेतीचा ते संबंधच येत नाही. शेतीला कर्ज देण्यासाठी सहकार कायद्याने बंधन आहे.
स्थावर मालमत्तेवर कर्ज देता येतो का?
स्थावर मालमत्ता व्यवसाय पाहिजे, त्या व्यवसायाशिवाय स्थावर मालमत्ता असलं तरी त्याचे कोणते व्यवसायाचे स्वरूप बघूनच कर्ज दिले जाते.
असे काही आता असेही काही आरोप होत आहेत की आपल्याच म्हणजे संचालक मंडळामधून की आपल्याच बॉडीमध्ये कर्ज देण्यात आलेलं आहे, तर त्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, संचालक मंडळाला सुद्धा स्वतःचे गरजा राहते. संचालक शेवटी सभासदच आहे, तो बी सभासद, त्याच्या गरजा ज्यावेळी राहते ते त्यांनीही कर्ज उचलू शकतात. जे कर्ज म्हणजे पूर्ण कर्जेच्या संस्थेने जे कर्ज वाटप केलेलं आहे त्याच्या तीन टक्के कर्ज संचालकांना देता येते, हे घटनेतच नमूद केलेलं आहे. त्याला अनुसरूनच ते कर्ज दिलं जातं आणि परतफेडीचे पूर्ण हमी राहते.
मग त्यांना मग त्याच्या त्यावर त्यांना पण नियमावली तीच असेल ना, व्यावसायिक स्थावर मालमत्ता,
हा नियमाले हा पूर्ण स्थावर मालमत्ता गहाणखत केल्याशिवाय दहा रुपये बी कर्ज आमच्या संस्थेत नाही.
मग ते व्यावसायिक पण पाहिजे.
कोणीही राहू दे, ते ते संचालक राहू दे, बाहेरचा राहू दे, कोणतेही कर्ज गहाणखत करूनच दिले जातं.
हा,
एक लाखापर्यंत फक्त बोजा, एक लाखापर्यंत फक्त बोजा घेतलं जातं.
म्हणजे मुळात हम्म
एक लाखाच्या पुढे जे कर्ज आहे सर्व गहाणखत रजिस्टर ऑफिसमध्ये गहाणखत करूनच त्यांना कर्ज दिलं जातं.
म्हणजे गहाणखत म्हणजे ते व्यावसायिक पण असायला पाहिजे आणि स्थावर मालमत्तेवर.
हा व्यवसायिक बी पाहिजे आणि मालमत्ता बी पाहिजे. त्यांचं मालमत्तेचं व्हॅल्युएशन केलं जातं. व्हॅल्युएशन तीन पट व्हॅल्युएशन झाल्यावर एक पट त्यांना कर्ज मिळत असतं.
आता एक छोटंसं रोपटं एक मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि साहजिकच त्याला आपल्या विद्यमान संचालकाचं कष्टही आहे. परंतु आज घडीला तुम्हाला निवडणुकीला सामोरे जाताना संघर्ष करावा लागत आहे असं तुम्हाला वाटतंय का?
आम्ही पतसंस्था पहिल्या वर्षी स्थापन केलो बारा मे दोन हजार नऊला. त्यावेळी पहिल्याच वर्षी आम्ही दोन सातशे आठ रुपये नफा केलो. आज रोजी तीस लाख रुपये या वर्षाचे पंचवीस दोन हजार पंचवीसला नफा आहे. हे चलता आले बघून कोणा काही लोकांना सहन होत नाही की ही एवढी मोठी संस्था आपल्या ताब्यात घ्यावं म्हणून त्यांनी आटोकाट प्रयत्न करून आपले उमेदवार उभे केलेले आहेत. हे करत असताना हे पतसंस्था विकास करत आम्ही अहोरात्र सर्व संचालक कष्ट घेतलेलं आहे. अत्यंत काटकसरीने कारभार केलो, स्वच्छ कारभार केलो, म्हणून ही पतसंस्था एवढी मोठी झाली. सध्या तेरा कोटी ठेवी आपल्या संस्थेकडे आहेत, अकरा कोटी कर्ज सध्या आहे, इतर बँकेत पाच कोटी ठेवी आहेत आणि गंगाजळी दीड दीड कोटी गंगाजळी आहे. इतके सर्व एवढे म्हणजे मोठी स पतसंस्था झाल्यामुळे काही लोक विनाकारणच हे निवडणूक लागत आहेत, लाव लावत आहेत. सध्या सर्व उमेदवार म्हणजे सभासदांना आम्ही कर्ज वाटप केलं, सर्वांबरोबर आमचे संबंध चांगले आहेत. सर्व सर्वसाधारण सभा दरवर्षी घेतो, दरवर्षी सर्वांना निमंत्रण देऊन त्यांना पत म्हणजे सर्वसाधारण सभेत बोलवितो. सर्वांनी खुली चर्चा तिथे होते आणि सर्वांनी मिळून आम्ही एकमताने सर्व निर्णय सर्वसाधारण सभेत घेतले जातात. मग एवढे राहून मी सध्या काही लोकांनी निवडणूक लागले याचे आम्हाला अत्यंत दुःख होत आहे.
म्हणजे एवढं विकासात्मक कामं करून आज एवढी मोठी इमारत उभी राहिलेली आहे, या पार्श्वभूमीवर एवढी मोठी जमेची बाजू तुमच्याकडे असतानाही आज निवडणुकीच्या मैदानात तुम्हाला संघर्ष करावा लागत आहे का?
संघर्ष असं म्हणता येत नाही, पण हे निवडणुकी निवडणूक लागले, पण निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही सर्व सभासदाच्या घरोघरी जातो. सभासद का समस्या आम्हाला बी कळत आहेत, त्याच्यामुळे निवडणूक लागले म्हणून उलट संस्थेचा विकासच होणार आहे. संस्था पूर्ण असे म्हणजे लोकांना हे महात्मा बसवेश्वर पतसंस्था हे कळत आहे. महात्मा बसवेश्वर जर निवडणूक लागलं नसतं तर आम्ही बी सर्व संचालक घरोघरी गेलो नसतो, सर्व संचालकाबरोबर आमची चर्चा झाली नसती. आज मला तरी वाटतं मी शंभर कोटीचे उद्दिष्ट गेल्या सर्वसाधारण सभेत ठेवलेलं आहे. मग ह्या आता सध्या जी निवडणूक आहे त्याच्यामुळे सर्वांच्या तोंडी आता महात्मा बसवेश्वरचं नाव आहे. त्याच्या
गेल्या गेल्या सोळा वर्षामध्ये सभासदांच्या घरी कितीदा गेलात आपण?
हा सर्वसाधारण सभेच्या वेळी आम्ही आमंत्रण द्यायला आमचे कर्मचारी जातात. आम्ही वेळोवेळी वसुलीच्या निमित्ताने म्हणजे प्रत्येक गावात जात असतो. प्रत्येक म्हणजे ह्याचे ह्या संदर्भात काही प्रशिक्षण होतात, त्या प्रशिक्षण सर्व सभासद बोलतो आणि सर्व सर्वसाधारण सभेत सर्व सभासद येत असतात.
काही सभासदांचा असाही आरोप आहे की कर्जाची फाईल घेऊन गेल्यानंतर संचालक मंडळाच्या दारात चकरा मारावं लागतात, असं त्यांचं मत आहे.
नाही नाही, हे खोटे आरोप आहे. हे बिनबुडाचे कपोलकल्पित आरोप लोक करत असतात, ह्याला काही तथ्य नाही.
बर, आता मतदानाच्या पार्श्वभूमीवर सभासद आणि सभासदच मतदार, या मतदारांना काय आव्हान राहील आपलं?
आम्ही सर्व सभासदाचे इमानीतभर आम्ही सेवा केलेली आहे. सर्व सभासद आपले मुख्य इथले मालक म्हणून आम्ही त्यांची सर्व संचालकांनी इथे आम्ही सेवा केलेली आहे. आम्ही पतसंस्थाचे आलेख एकदम उंचावत गेलेले आहे. अगद्या सोळा वर्षात संस्था एका उंचीवर आम्ही नेऊन ठेवलेलं आहे. ह्याच्या पुढे आम्हाला संस्थेचे उद्दिष्ट शंभर कोटी ठेवलेलं आहे. आम्हाला जिल्हा कार्यक्षेत्र घ्यायचं आहे आणि अजून विविध ठिकाणी शाखा काढायच्या आहेत, अजून पुष्कळ काम याचे करायचं आहे. त्याच्यामुळे सर्व सभासदांनी आमचं सहकार समृद्धी पॅनलला निवडून द्यावं. आमचे चिन्ह विमान आहे, या विमानाला भरघोस असे मतदान करून आमचे पॅनल निवडून देतील याला माझ्या पूर्ण खात्री आहे.
आज आज आमचे या सध्याच्या निवडणुकीत आमच्या सहकारी समृद्धी पॅनल पॅनलचे प्रमुख चंद्रशेखरजी मुरकण्णा आहेत. त्यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आम्ही लढवित आहोत. तरी हे सर्व तेरा उमेदवारांना तुम्ही विमान या चिन्हापुढे शिक्का मारून आम्हाला प्रचंड अशा बहुमताने निवडून द्यावं आणि पुढे जे कार्य करायचे आहे त्याला तुम्ही सहकार्य करावं ही मी विनंती करत आहे.
KARMDAND मराठी वृत, लढा सत्याचा.